चल चल चल, ओके ओके, धन्यवाद विष्णू जाधव सर. यानंतर आपल्या उमेदवार प्रियंकाताई शिवप्रसाद खेडकर या आपल्याला मनोगत आपल्याला मार्गदर्शन करतील, मनोगत व्यक्त करतील. प्रियंकाताई, प्रियंकाताई तुम आगे बढ़ो, प्रियंकाताई तुम आगे बढ़ो. यानंतर प्रियंकाताई आपल्याला मार्गदर्शन करतील, मनोगत व्यक्त करतील.
टाळ्याच्या गजरात ताईचं स्वागत करायचंय.
सर्वप्रथम श्री शाहू फुले श्री शाहू फुले आंबेडकर या महापुरुषांचे स्मरण करते. तसेच माता रमाई, माता भीमाई, माता अहिल्यादेवी, माता जिजाऊ माता, माता फातिमा, माता याडियामा, माता हिरकणी या सर्व माता माऊल्यांचे मी स्मरण करते. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचे मी स्म इथे स्वागत करते. सर्वांचे नाव घेऊ शकत नाही कारण वेळ कमी आपल्यालाकडे आणि साहेबांना पण बोलायचं आहे. सर्वांना तुम्ही आतुरतेने ज्यांच्या भाषणाची वाट बघतायत ते आता दोन मिनिटात इथे येतील, तोपर्यंत मी बोलून घेते. ज्यांनी माझ्यावर एवढा विश्वास दाखवला व मला आधार दिला असे आपले वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे मी मनापासून आभार मानते. आपल्या पंकजाताई जेव्हा जेव्हा त्यांचा लोकसभेला पराभव झाला, असे आपले तीन बंधू स्वर्गीय पोपटराव बाय वाय वायभासे, सचिन मुंडे, गणेश बडे यांनी आपलं आपलं आत्महत्या करून आपलं समर्पण समर्पण झालं, त्यांना सर्वांना मी श्रद्धांजली अर्पित करते. त्यानंतर आपण ज्या जे माझे बंधू आहेत ज्यांना दबावशाहीमध्ये घेतलं जातंय त्यांना सर्वांना मी इथे एक सांगू इच्छिते की मी ही बहीण तुमची, तुमच्यावर कोणताही अत्याचार होण्याच्या अगोदर तुमच्या समोर ढाल बनून उभा असल. मी आज इथं जास्त बोलू शकत नाही कारण वेळ कमी आहे. फक्त मी तुम्हाला एक सहा ते सात प्रश्न विचारणार आहे. मला त्या प्रश्नांचं मला उत्तर हवंय तुमच्याकडनं. तुम्हाला विहिरी, शेततळे, गायगोठे, घरकुलं मोफत पाहिजेत का नाही? आपल्याला जे आपले एकशे त्रेचाळीस तांडे आहेत तिथे रिक्षा जाती का?
नाही.
नाही. आपल्या गेवराई तालुक्यामध्ये एकशे त्रेचाळीस तांडे आहेत, चारशे ते पाचशे वस्त्या आहेत, दोनशे ते दोनशे ते अडीचशे गावं आहेत. याला रस्ते पाहिजेत का नाही? विकास योजना पाहिजेत का नाही?
हो.
नंतर मतदानाच्या वेळेस आपण ज्यांना दोन वेळेस मतदान केलं व दोन वर्षानंतर त्यांनी राजीनामा दिला एका समाजासाठी, त्यांना तुम्ही परत मतदान करणार आहात का?
ज्या ताईसाठी आपल्या आत्महत्या केली, आपल्या मुलांनी आपल्या मुलांनी तुम्ही पाहिलं असेल तीन मुलांनी आत्महत्या केली, त्यांना तुम्ही श्रद्धांजली म्हणून त्यांना वीस तारखेला मला मतदान करणार आहेत का? हा. आपल्या दैवात मुंडे साहेब यांच्या लेकीच्या डोळ्यात आसव आले, त्या आसवांचा बदला घेणार आहेत का नाही? हा. ज्यांनी आपल्या लोकसभेला आपल्या सगळ्या सर्व नेत्यांचा पराभव झाला तेव्हा आपल्या दारासमोर जो नंगा नाच केला त्या नंगा नाचाचा बदला घेणार आहेत का नाही? भुजबळ साहेबांना ज्यांनी शिव्या दिल्या त्याचा बदला घेणार आहेत का नाही? महादेव जानकर साहेबांचा तुम्हाला पराभव मान्य आहे का? नाही. इम्तियाज जलील साहेबांचा पराभव बदला घ्यायचा असेल तर वीस तारखेला मला मतदान करा. हे आहेत तरी किती असं मरणाऱ्यांना तेवीस तारखेला गॅस टाकीचा स्फोट करून आणि त्याच्यातून साठ वर्षाची गेवराई तालुक्याची जी स्वतंत्र नाही झालेला तो स्वतंत्र करून सहकार्य करा. जे म्हणत होते की आमचं ऐकत नाहीत लोक, लोकसभेला पाहिलं असेल तुम्ही, आपल्याला असं म्हणलं गेलं की आमचे लोक ऐकत नाहीत, तुम्ही आता ऐकणार आहेत का? ज्यांनी तुम्हाला दुय्यम वागणूक दिली त्यांना तुम्ही मतदान करणार आहात का? नाही. पुढच्या पन्नास पिढ्या तुमच्या निवडून येणार नाहीत अशा म्हणणाऱ्यांना तुम्ही मतदान करणार आहात का? नाही. नंतर या सर्व गोष्टी करायच्या नसतील तर मला सहकार्य करा, मला आशीर्वादी मतदान आशीर्वाद आशीर्वाद रूपी मला सहकार्य करा. कारण आपण पाहिलं असेल साठ वर्ष म्हणजे आपल्या चार पिढ्या गेलेल्या आहेत, चार पिढ्यांचा विकास भरपूर झालेला आहे. पण आता जर आपल्याला हे असं विकास घडवायचा असेल तर सहकार्य करा. एवढं बोलते, दोन शब्द बोलते, माझं थांबवते. जय ओबीसी, जय भीम, जय सेवालाल, जय मल्हार, जय लहूजी, वालेकुम सलाम. धन्यवाद.